बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी महापुराची तीव्रता वाढतीच आहे. पंचगंगेची पाणी पातळी 47 फूट 7 इंचांवर गेली असून पुराचं पाणी शहराच्या अनेक भागांमध्ये शिरलंय. जिल्ह्यातील 95 बंधारे पाण्याखाली असून 10 राज्यमार्ग आणि 48 प्रमुख जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 47.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यावर्षी एकूण पाऊस 959.9 मिलीमीटर इतका झालाय. धोका पातळीवर गेलेली पंचगंगा अजूनही तासाला साधारण 1 इंचानं वाढतीये. राधानगरी धरणाचे आता केवळ 2 दरवाजे खुले असून 4356 क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू आहे. पण मुक्त क्षेत्रातील पाणी अजूनही येत असल्यानं नदीच्या पाण्याची पातळी कमी होत नाहीये. पण आता धरणातील कमी झालेला विसर्ग आणि पावसाची विश्रांती यामुळं महापुराचं संकट कमी होत जाईल अशी आशा आहे.
2019 आणि 2021चा mahapur अनुभवलेल्या Kolhapur ला यावर्षी पुन्हा एकदा महापुराचा विळखा पडलाय. गेले 4 दिवस मुसळधार पावसानं Kolhapur ला झोडपलं असून बघता बघता पंचगंगेनं इशारा पातळी आणि त्यानंतर धोका पातळी ओलांडली आहे. आता तर पंचगंगा नदी अतिधोक्याच्या पातळीवर म्हणजे 47 फूट 7 इंचावर गेली आहे. पंचगंगेनं शहराच्या अनेक भागात अतिक्रमण केलं असून पुराचं पाणी घुसल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी पंचगंगेची पाणी पातळी मात्र वाढतीये. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 47 फूट होती. सायंकाळी 7 वाजता हीच पाणी पातळी 47 फूट 7 इंच झाली. राधानगरी धरणाचे 4 दरवाजे सायंकाळपर्यंत खुले होते. त्यातून 7212 क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू होता. पण सायंकाळी 7च्या दरम्यान चौथ्या क्रमांकाचा दरवाजा बंद झाला आणि 3 दरवाजातून 5784 क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. सध्या Kolhapur जिल्ह्यातील 10 राज्यमार्ग आणि 48 प्रमुख जिल्हामार्ग वाहतुकीसाठी बंद आहेत. ग्रामीण भागातही अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरले. गेल्या 24 तासात जिल्ह्यात 47.6 मिलीमीटर सरासरी पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक म्हणजे 76.7 मिलीमीटर पाऊस चंदगड तालुक्यात झालाय. आज दिवसभरात पावसाचा जोर कमी झाला असला तरी पाणी पातळी संथगतीनं वाढतीये. त्यामुळे महापुराचा फटका बसलेल्या नागरिकांच्या मनात भीती कायम आहे.
जिल्ह्यातील एकूण 1695 कुटुंबातील 7000 व्यक्तींचं आणि 3237 जनावरांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतरण करण्यात आलंय. पण आता पाऊस पूर्ण थांबावा आणि पूर ओसरावा अशीच प्रत्येकाची इच्छा आहे. दरम्यान सायंकाळी 7:30च्या आसपास राधानगरी धरणाचं 5व्या क्रमांकाचं दार बंद झालं आणि केवळ 2 दरवाजे खुले राहिले. त्यामुळं महापुराची तीव्रता वेगानं कमी होईल अशी आशा आहे. दरम्यान रविवारी Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे आणि तिथून पुढं 3 दिवस ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळं mahapur लवकर ओसरेल अशी आशा आणि प्रार्थना आहे. पण सध्या तरी महापुरानं Kolhapur ला घट्ट विळखा घातला असून नागरी वस्तीत शिरलेल्या पाण्यामुळं मनामनात भीती आणि अस्वस्थतेचं थैमान आहे.